नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इतिहास या घटकावरील प्रश्न बघत आहोत. ठीक आहे, आपला जो सरळ सेवेसाठी लेक्चर्स चालू आहे त्याच्यातील इतिहास या घटकावर प्रश्न बघणार आहोत. आपण यासाठी आदरणीय राजेश भराटे सरांचं पुस्तक वापरत आहोत. ठीक आहे, तर बघा आजचा व्हिडिओ खूप मोठा नसणार आहे, म्हणजे नेहमी जेवढे मी कंटेंट कव्हर करते तेवढं न करता मी आज थोड्याच गोष्टी कव्हर करणार आहे. त्याचं कारण हे आहे की तुम्ही बघाल तर याच्यात खूप साऱ्या गोष्टी नवीन आहेत. नवीन म्हणजे आहे, माहिती असणाऱ्या आहे, पण आपण आपला पाठ करायला थोडंसं तुम्हाला लेंदी जाऊ शकतं. जर हा व्हिडिओ जर मी लाँग केला तर तुम्हाला बोरही होऊ शकतं. तर मग ज्या गोष्टी थोड्या लेंदी आहेत लक्षात ठेवण्यासाठी ते आपण छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये आणत जाऊ. एका खट्टी जर सगळंच मी अवघड लाँग व्हिडिओमध्ये आणलं तर ते तुम्हालाही बघायला कंटाळवाणं होईल. ठीक आहे, तर बघा आजचा प्रश्न आहे आणि सगळे महत्त्वाचे आहेत प्रश्न, नीट लक्षात देऊन ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती या बखरीतून मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती डॅश डॅश या बखरीतून मिळते, तर सभासद बखर. भाऊसाहेबांची बखर या बखरीत डॅश डॅश लढाईचे वर्णन आहे, तर पानिपतच्या तिसऱ्या लढाईचे वर्णन आहे. ठीक आहे, जर विचारलं सभासद बखर, हां, छत्रपती शिवाजी महाराजांची जी कारकीर्द आहे त्याविषयी माहिती कशात मिळते, तर सभासद बखरमध्ये मिळते. ठीक आहे, आणि भाऊसाहेबांची बखर याविषयी जर विचारलं काय आहे त्यात, तर पानिपतच्या तिसऱ्या लढाईचं वर्णन आहे. दोन्ही गोष्टी नीट लक्षात ठेवा सायमल्टेनियसली. सभासद बखर आणि भाऊसाहेबांची बखर दोघांमध्ये कन्फ्युजन करायचं नाही. भाऊसाहेबांची, 1-2 मिनिट लाईट गेली आहे. बघा, जर भाऊसाहेबांची बखर विचारलं तर म्हणजे पानिपतच्या तिसऱ्या लढाईचं वर्णन कशात आहे, तर भाऊसाहेबांची बखर यात. आणि सभासद बखरीमध्ये काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती सभासद बखरमधून मिळते. ठीक आहे, पुढे बघा, आपण जेवढं पाठ होईल तेवढं पाठ करायचा प्रयत्न करूया. मध्ययुगीन भारतातील मुस्लिम राजकर्त्यांच्या दरबारातील इतिहासकारांच्या लेखनावर डॅश डॅश इतिहास लेखनाच्या परंपरांचा प्रभाव असलेला दिसतो. बघा, मध्ययुगीन भारतातील मुस्लिम राजकर्त्यांच्या दरबारातील इतिहासकारांच्या लेखनावर डॅश डॅश इतिहास लेखनाचा परंपरांचा प्रभाव असलेला दिसतो, अरबी आणि फारसी. ठीक आहे, पुढे बघा, निळकंठ कीर्तने व वि का राजवाडे यांनी डॅश डॅश यांच्या इतिहास लेखनाच्या मर्यादा दाखवून दिल्या, तर कोणाच्या, जेम्स ग्रँट डफ याच्या.
कोणी? निळकंठ कीर्तने व V. का. रजवाडे यांनी जेम्स ग्रँट डफ याच्या इतिहास लेखनाच्या मर्यादा दाखवून दिल्या. ठीक आहे, पुढे बघा. इतिहास संशोधनाच्या कार्यासाठी डॅश डॅश यांनी पुण्यात 7 जुलै 1910 रोजी भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली. ठीक आहे, कोणी? इतिहासकार V. का. राजवाडे. हां, लक्षात ठेवा, इतिहास संशोधनाच्या कार्यासाठी V. का. रजवाडे यांनी पुण्यात 7 जुलै 1910 रोजी भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली. बघा, V. का. राजवाडे हां यांच्याविषयी दोन स्टेटमेंट आपण प्रश्न बघितले आहे, दोन्ही पाठ करून घ्या. जर लेखनाच्या मर्यादा कोणाच्या, तर जेम्स ग्रँट डफ याच्या लेखनाच्या मर्यादा, इतिहास लेखनाच्या मर्यादा कोणी दाखवून दिल्या, तर निळकंठ कीर्तने, V. का. राजवाडे. झालं. नंतर इतिहास संशोधनाच्या कार्यासाठी भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना करणारे कोण? इतिहासकार V. का. राजवाडे. आणि कुठे? पुण्यात. वर्ष काय? 1910, 7 जुलै 1910. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. पुढे बघा, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी भारतीय इतिहासासंबंधी जे लेखन केले आहे त्यावर ब्रिटिशांच्या डॅश डॅश धोरणाचा प्रभाव पडलेला दिसून येतो. तो कोणत्या? वसाहतवादी धोरणाचा. ठीक आहे, सोपं आहे हे. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी इतिहास लेखनास डॅश डॅश यांच्यापासून प्रेरणा मिळाली. तो कोणापासून? विष्णू शास्त्री चिपळूणकर यांच्यापासून. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी इतिहास लेखनास विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्यापासून प्रेरणा मिळाली. पुढे, हिंदुस्थानच्या द्विखंडात्मक इतिहास लिहिताना डॅश डॅश या ब्रिटिश लेखकाची निष्पक्षपाती वृत्ती दिसून येते. कोणाची? William Wilson Hunter. बघा, हे विल्यम विल्सन हंटर असेल, हां, हंटर आहे. बघा, पुन्हा बघा, हिंदुस्थानच्या द्विखंडात्मक इतिहास लिहिताना कोणाची निष्पक्षपाती वृत्ती दिसून येते, तर विल्यम विल्सन हंटर या ब्रिटिश लेखकाची. ठीक आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक सदस्य डॅश डॅश यांनी मार्क्सवादी इतिहास लेखन केले. कोणी? कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी. पुढे बघा, स्त्री पुरुष तुलना हे डॅश डॅश यांनी लिहिलेले पुस्तक भारतातील पहिले स्त्रीवादी लेखन समजले जाते, तर ताराबाई शिंदे यांनी लिहिलेले. वंचितांच्या इतिहासाला एक महत्त्वाची विचारसरणी म्हणून स्थान मिळवून देण्याचे कार्य डॅश डॅश या भारतीय इतिहासकाराने केले, तर रणजित गुहा यांनी.
वंचितांच्या इतिहासाला एक महत्त्वाची विचारसरणी म्हणून स्थान मिळवून देण्याचे कार्य रणजित गुहा या भारतीय इतिहासकारांनी केले. भारतातील डॅश डॅश या शहरात Srushti Institute of Art Design and Technology या संस्थेत जनांसाठी इतिहास या विषयातील संशोधनाचे काम चालते. ठीक आहे. बघा, Srushti Institute of Art Design and Technology कुठे आहे? बेंगळुरू येथे. आणि तिथे काय आहे? जनांसाठी इतिहास या विषयातील संशोधनाचे काम चालते. पुढे, विज्ञान व इतर सर्व ज्ञानशाखांची डॅश डॅश ही जननी मानली जाते, तर कोणती? तंत्रज्ञान. सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचे जतन व संवर्धन व्हावे या हेतूने डॅश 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 या जागतिक संघटनेने दिशादर्शक तत्वे जाहीर केलेली आहेत. कोणी? युनेस्कोने. बघा, सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचे जतन व संवर्धन व्हावे या हेतूने युनेस्को या जागतिक संघटनेने दिशादर्शक तत्वे जाहीर केलेली आहे. स्थापना कधी आहे त्याची युनेस्कोची? 16 नोव्हेंबर 1945. ठीक आहे. हेडक्वार्टर आहे पॅरिस, फ्रान्स येथे. नीट लक्षात ठेवा. युनेस्कोचा उल्लेख मागच्या लेक्चरमध्ये पण आला होता. United Nations Educational Scientific Cultural Organization. ठीक आहे. तर स्थापना 1945 लक्षात ठेवा आणि हेडक्वार्टर पॅरिस, फ्रान्स येथे. ठीक आहे. पुढे बघा, सातारा जिल्ह्यातील डॅश डॅश हे पश्चिम घाटरांगांमधील ठिकाण युनेस्कोच्या जागतिक नैसर्गिक वारशाच्या यादीत समाविष्ट आहे, तर कोणतं? कास पठार. ठीक आहे. नॅशनल फिल्म आर्काइव्ह या संस्थेची मुख्य कचेरी पुणे येथे आहे. कुठे आहे? पुणे येथे आहे. कशाची? नॅशनल फिल्म्स आर्काइव्हची. पुढे बघा, चित्रकला आणि शिल्पकला यांचा डॅश डॅश समावेश होतो. कशा? दृक कलांमध्ये. म्हणजे काय? दृकश्राव्य माध्यम असतं. दृक म्हणजे दिसणे, म्हणजे आपण बघतो हे चित्रकला आणि शिल्पकला. श्राव्य म्हणजे ऐकतो. आता चित्रपट हे माध्यम कोणतं झालं? दृकश्राव्य, म्हणजे आपण बघतो पण आणि ऐकतो पण. ठीक आहे. पुढे बघा, मथुरा शिल्पशैली डॅश डॅश काळास उदयात आली, कुशाण. हे कळलं ना तुम्हाला? चित्रकला व शिल्पकला यांचा समावेश दृककलांमध्ये येतो, म्हणजे दिसण्याच्या याच्यात आपण बघू शकतो त्या. ठीक आहे. मथुरा शिल्पशैली डॅश डॅश काळात उदयाला आली, तर कुशाण. मकू लक्षात ठेवा, म कू, म फॉर मथुरा, कू फॉर कुशाण. ललित कलांना डॅश डॅश असेही म्हटले जाते, तर आंगिक कला. ठीक आहे. ललित कलांना आंगिक कला असेही म्हटले जाते. ठाणे जिल्ह्यातील जीव्या सोमा म्हशे यांचा डॅश डॅश चित्रकला लोकप्रिय करण्यात मोठा वाटा आहे, तर वारली. चालुक्य राजा सोमेश्वर याने डॅश डॅश या ग्रंथात चित्रकथी परंपरेचे वर्णन केले आहे, तर कोणता ग्रंथ? अभिलषितार्थ चिंतामणी. अभिलषितार्थ चिंतामणी कोणाचा आहे? चालुक्य राजा सोमेश्वर त्याचा ग्रंथ अभिलषितार्थ चिंतामणी त्याच्या चित्रकथी परंपरेचे वर्णन केले आहे. नीट लक्षात राहू द्या. प्राचीन भारतीय वाङ्मयात डॅश डॅश अभिजात कलांचा उल्लेख आहे. तर किती? 64 कलांचा उल्लेख आहे. मुघल सम्राट डॅश डॅश याच्या कारकिर्दीत पर्शियन आणि भारतीय चित्रकारांच्या शैलीतून मुघल चित्रशैलीचा उदय झाला. तर मुघल सम्राट कोणता? अकबर. याच्या कारकिर्दीत पर्शियन आणि भारतीय चित्रकारांच्या शैलीतून मुघल लघुचित्रशैलीचा उदय झाला. ठीक आहे, पुढे बघा. गंगाराम तांबट या मराठी चित्रकाराने काढलेली चित्रे अमेरिकेतील डॅश डॅश विद्यापीठात जतन करून ठेवलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. गंगाराम तांबट मराठी चित्रकार यांनी काढलेली चित्रे येल विद्यापीठात, जे कुठे आहे? अमेरिकेत आहे, तिथे जतन करून ठेवलेली आहे. ठीक आहे, पुढे बघा. डॅश डॅश हे पाश्चात्य चित्रशैलीचे विशेष वैशिष्ट्य समजले जाते. तर चित्रवस्तूचे हुबेहूब चित्रण हे पाश्चात्य चित्रशैलीचे विशेष वैशिष्ट्य समजले जाते. अजिंठा लेण्यांमधील चित्रांच्या प्रतिकृती बनविण्याचे महत्त्वपूर्ण काम डॅश डॅश यांनी केले. तर कोणी? पेस्तनजी बोमनजी यांनी केले. अजिंठा लेण्यांमधील चित्रांच्या प्रतिकृती बनविण्याचे महत्त्वपूर्ण काम कोणी केले? पेस्तनजी बोमनजी यांनी केले. डॅश डॅश येथील अशोक स्तंभांच्या शीर्षावरील चार सिंहांच्या शिल्पावर आधारलेले चित्र हे भारताचे राष्ट्रीय मानचिन्ह आहे. तर कुठे? सारनाथ येथील अशोक स्तंभाच्या शीर्षावर चार सिंहाच्या शिल्प, पुन्हा वाचते, सारनाथ येथील अशोक स्तंभाच्या शीर्षावरील चार सिंहाच्या शिल्पावर आधारलेले चित्र हे भारताचे राष्ट्रीय मानचिन्ह आहे. इंडोनेशियातील डॅश डॅश येथील स्तूप हा जगातील सर्वात मोठा जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोने जाहीर केले आहे. तर इंडोनेशियातील बोरोबदर, नीट लक्षात ठेवा, इंडोनेशियातील बोरोबदर येथील स्तूप हा जगातील सर्वात मोठा स्तूप जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोने जाहीर केले आहे. कुठे आहे जगातला सर्वात मोठा स्तूप ज्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर केलेलं आहे? तर इंडोनेशियात आहे. तिथेही कुठे आहे? बोरोबदर या ठिकाणी. पुढे बघा. शिल्पशैलीने डॅश डॅश शिल्पशैलीने भारतीय मूर्तिविज्ञानाचा पाया घातला गेला. तर कोणत्या? मथुरा शिल्पशैलीने भारतीय मूर्तिविज्ञानाचा पाया घातला गेला. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. यापूर्वीच आपण मकू अशी ट्रिक लक्षात ठेवली होती. काय होती ती? म फॉर मथुरा, कु फॉर कुशाण. आणि काय होतं? मथुरा शिल्पशैली कुशाण काळास उदयात आली, कुशाण काळात. ठीक आहे.
बरोबर. पुढे बघा, भारतात मंदिर स्थापत्याची सुरुवात साधारणपणे इसवी सनाच्या चौथ्या शतकात डॅश डॅश साम्राज्याच्या काळात झाली. तर कोणत्या? गुप्त साम्राज्याच्या काळात. भारतात मंदिर स्थापत्याची सुरुवात कोणाच्या काळात झाली? कोणाचं साम्राज्य होतं? गुप्त साम्राज्याच्या काळात झाली. महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. ट्रिकसाठी असं लक्षात ठेवा की गुप्त मंदिर, गुप्त मंदिर सापडलं, गुप्त मंदिर. आणि मग कसं लक्षात ठेवणार? मंदिर स्थापत्याची सुरुवात साधारणपणे कोणाच्या काळात झाली? तर गुप्त साम्राज्याच्या काळात झाली. पुढे बघा, उत्तर भारतातील नागर आणि दक्षिण भारतातील द्रविड या दोन मंदिर स्थापत्य शैलींमधून विकसित झालेल्या मिश्र शैलीला डॅश डॅश शैली म्हणतात. तर काय म्हणतात? वेसर शैली म्हणतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे लक्षात ठेवा, उत्तर भारतात कोणती शैली आहे? नागर आहे. दक्षिण भारतात कोणती आहे? द्रविड आहे. आणि ह्या दोघांचं मिश्रण म्हणून जी मध्य भारतात जी शैली विकसित झालेली आहे ती आहे वेसर शैली. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.